माझं नाव गोपाळ दराडे, मी बीडवरून आलेलो आहे. त्यावरून मी फोन करून इथं आलो, अपॉइंटमेंट घेतली, फोन केला आणि आलो सकाळी.
Thank you so much.
तर दुपारी अडीच वाजता आल्यानंतर आठ वाजता मला गाडी पूर्ण ताब्यात दिलेली आहे. तीस हजाराच्या पॅकेजमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे यांनी.
करून घेऊ आपण.
मेन म्हणजे यांचे वर्कर्स खूप छान आहेत.
Thank you so much.
काम करताना पूर्ण म्हणजे सपोर्ट करतात, सगळं सांगतात व्यवस्थित समजावून आणि त्यानंतर ते काम करतात.
नक्कीच, thank you so much. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी nitin chavan पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं Shree Krishna Car Accessories स्वागत करतो. मित्रांनो, आजचा दिवस खूप खास असणार आहे. आज आपल्याकडे ना टाटाचे मोस्टली गाड्या आलेल्या आहेत. ते कोणते इथं बघू शकता, इथं बघू शकता मित्रांनो, ही नेक्सॉन, अजून एक नेक्सॉन आहे इथं एक बघा, ही नेक्सॉन आणि त्याच्या मागे म्हणजे पुढे अजून एक नेक्सॉनचं काम चाललं आहे मित्रांनो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये ना नेक्सॉनबद्दल बोलणार नाही आहे. टाटा पंच जी फेस लिफ्टेड दोन हजार सव्वीसची आता नवीन मॉडेल आहे ना, त्या पंचबद्दल सांगणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे याआधी तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो, Shree Krishna Car Accessories Tata पंचसाठी आपल्याकडे तीस हजारचा पॅकेज होता. पण जशी ही गाडी नवीन आली आहे, खूप सारे चेंजेस येतात. तर आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितला, तीस हजारचा पॅकेज जे नवीन फेस लिफ्टेड दोन हजार सव्वीसची जी पंच आहे ना, त्यासाठी तीस हजारच्या पॅकेजमध्ये काय काय गोष्टी आहेत त्याच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो विदाउट वेस्टिंग टाइम मी nitin chavan ह्या व्हिडिओची सुरुवात करतो. Let's get started. तर मित्रांनो बघू शकता, ही टाटा पंच ही अशा प्रकारची आहे. बिफोरवाला लुक तुम्हाला सांगू इच्छितो, हे बिफोरवाला लुक तुम्ही सगळं बघून घ्या आणि आफ्टर काय काय चेंजेस होणार आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवून देतो. आतमध्ये बघू शकता मित्रांनो, हे आमचे एक्सपर्ट टेक्निशियन काम करतायत. खाली फ्लोअर लॅमिनेशनचं काम झालेलं आहे, अँड्रॉइड स्क्रीन लावण्यात येत आहे, सोनीचे स्पीकर लागण्यात येत आहेत, समोर डॅश कॅमेरा पण लागतोय. आणि बघू शकता हे लेनोवो ब्रँडचा अँड्रॉइड स्क्रीन लावणार आहे आपण इथं. त्याच व्यतिरिक्त इकडे बघा, हे बाहेरून अशा प्रकारचा लुक अँड फील तुम्हाला दिसणार आहे. आता सध्या व्हील कॅप लागणार आहेत आणि पुढे फॉगलाईट देखील लागणार आहे मित्रांनो. आणि हे बघा, फॉगलॅम्पची वायरिंग, फॉगलाईट वगैरे प्रॉपरली इन्स्टॉल होत आहे. तर हे अशा प्रकारचा लुक अँड फील सध्याचा आहे मित्रांनो. सीट कव्हर पण इन्स्टॉल होणार आहे, स्टेअरिंग व्हीलला स्टेअरिंग कव्हर इन्स्टॉल होणार आहे. तर हे सगळं लुक सध्याचा आहे मित्रांनो. आफ्टरमध्ये काय होतंय चला बघूया. फायनली मित्रांनो, आपली टाटा पंच पूर्ण रेडी झालेली आहे. जसं की तुम्हाला म्हणलं होतं की बाबा तीस हजारचं पॅकेज आपण या गाडीमध्ये दिलं आहे. फेसलिफ्ट बघू शकता, थोडासा समोरचा जो भाग आहे ना ते पूर्ण चेंज झालेला आहे आणि मागचा पण भाग चेंज असल्यामुळे ना चेंजेस भरपूर झालेले आहेत. ते काय त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्याकडे पण दोन हजार सव्वीसची ही टाटा पंच असेल तर बघू शकता मित्रांनो. इथं सर्वप्रथम तुम्हाला फॉगलाईट मिळून जातं. फिट अँड फिनिश बघू शकता, अप्रतिम क्वालिटीचं लाईट तुम्हाला डेफिनेटली प्रोव्हाइड होतं.
प्रोजेक्टर टाईपच तुम्हाला नक्कीच मिळतं. हे नेक्सॉन जी गाडी आहे ना, नेक्सॉनच्या कारमध्ये बसणारी ही फॉगलाईट येतं. इथं बघू शकता डोर वायझर मिळून जातं. फिट अँड फिनिश बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारचं आहे डोर वायझर. त्याच व्यतिरिक्त डोर गार्ड मिळून जातं, हे बघू शकता. त्याच व्यतिरिक्त चारी व्हीलसाठी व्हील कॅप आणि मडफ्लॅप देखील तुम्हाला पॅकेजमध्येच मिळून जातं. मागे आलात तर इथं बघू शकता तुमच्या नंबर प्लेटच्या एक्झॅक्टली खाली रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देण्यात आलेला आहे पॅकेजमध्येच. आणि हे साईड प्रोफाईल बघू शकता, अशा प्रकारचं आहे. वरती आलात तर इथं बघू शकता मित्रांनो, रूफ रेल पॅकेजमध्येच तुम्हाला आता मिळणाऱ्या ह्या फेस लिफ्टेड टाटा पंच सोबत. फिट अँड फिनिश बघू शकता मित्रांनो. सेंटर लॉक ना बाय डिफॉल्ट येतं ह्या गाडीमध्ये, म्हणून आपण ह्या गोष्टी ॲड ऑन केलेला आहे. रूफ रेल बघू शकता, हे अशा प्रकारचा आहे. इंटिरियरमध्ये आलं तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा लक्झुरियस लुक प्रोव्हाइड होता. सर्वप्रथम तुम्हाला सीट कव्हर मिळून जातं पॅकेजमध्येच. फिट अँड फिनिश बघू शकता मित्रांनो, अप्रतिम क्वालिटीचा आहे. एक्स्ट्रा कम्फर्ट, एक्स्ट्रा पॅडिंगसोबत हे आमचे स्वतःचे मॅन्युफॅक्चर्ड सीट कव्हर मिळणार आहेत मित्रांनो पॅकेजमध्ये. त्याच व्यतिरिक्त बघू शकता स्टेअरिंग व्हीलला स्टेअरिंग कव्हर ड्युअल टोन या सिंगलमध्ये हवं असेल ते देखील घेऊ शकता. नेक्सॉनवाला स्टेअरिंग आहे, तर बघू शकता मित्रांनो नेक्सॉनला लागतो तोच हा स्टेअरिंग कव्हर आता ह्या टाटा पंचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ड्युअल टोन बघू शकता, आईस ग्रे आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशन, आणि तशाच रंगाचा सीट कव्हर देखील आहे. हे सीट कव्हर आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, म्हणून तुम्हाला नक्कीच डेफिनेटली वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या डिझाईनचे सीट कव्हर प्रोव्हाइड होणार आहेत. खाली पूर्ण गाडीला फ्लोअर लॅमिनेशन आणि त्याच्यावरती हे थ्री डी बकेट मॅट मित्रांनो. हे आर्मरेस्ट जे बघताय हे पॅकेजच्या व्यतिरिक्त आहे. फिट अँड फिनिश बघू शकता मित्रांनो. आणि हे अशा प्रकारचा लक्झुरियस लुक प्रोव्हाइड होणार आहे तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या टाटा पंचमध्ये. डॅशबोर्डवरती आलात तर इथं बघू शकता मित्रांनो, हा नऊ इंचाचा अँड्रॉइड स्क्रीन, ह्याच्यामध्ये चार G B RAM, sixty four G B internal storage असणार आहे. लेनोवो ब्रँडचा थिंक प्लस मॉडेलचा हा असणार आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये यूट्यूब, प्ले स्टोअर सगळं काही तुम्हाला मिळणार आहे, मात्र तीस हजारच्या पॅकेजमध्ये. चारी डोरला चार स्पीकर, सोनी, पायनियर, जे बी एल कोणतेही घ्या, एक वर्ष वॉरंटी स्पीकरला, स्क्रीनला आणि रिव्हर्स पार्किंग कॅमेऱ्याला पण एक वर्ष वॉरंटी असणार आहे. प्रोफाईलमध्ये आलं तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा सीट कव्हर प्रोव्हाइड होतं. फिट अँड फिनिश बघू शकता. त्याच व्यतिरिक्त खाली पण पूर्ण गाडीला फ्लोअर लॅमिनेशन, सीटच्या बॅक साईडला इथं बघू शकता दोन पॉकेट दिलेला आहे, एक मोबाईल ठेवण्यासाठी आणि वरती डॉक्युमेंट ठेवण्यासाठी. तर हा होता इंटिरियर मित्रांनो, ओव्हरऑल मॉडिफिकेशन तीस हजारच्या पॅकेजमध्ये. आणखी एक मित्रांनो, तुम्हाला पॅकेजमध्येच फ्रंट डॅश कॅमेरा मिळणार आहे तुमच्या सेफ्टी सिक्युरिटीसाठी. चला तर मित्रांनो, कस्टमरचा काय फीडबॅक आहे चला बघूया.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव गोपाळ दराडे, मी बीडवरून आलेलो आहे. कारण मी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला यांच्या व्हिडिओ खूप साऱ्या बघितल्या होत्या. त्यावरून मी फोन करून इथं आलो, अपॉइंटमेंट घेतली, फोन केला आणि आलो सकाळी. तर दुपारी अडीच वाजता आल्यानंतर आठ वाजता मला गाडी पूर्ण ताब्यात दिलेली आहे.
Thank you so much.
तीस हजाराच्या पॅकेजमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे यांनी आणि हो, सर्व छान.
आवडलं सगळं?
जसे ज्या गोष्टी हवे होते ते सगळं मिळालं.
आणि यांचे सर्व मिळालं.
नक्कीच.
आणि आणखीन
आणि जे पण आता महत्त्वाचं बोलायचं झालं, जे पण आता टाटा पंच फेसलिफ्टेड घेतले आहेत त्यांच्यासाठी हा युजफुल आहे का पॅकेज?
खूप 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 चांगला आहे. आ- हो, पैसा वसूल आहे आणि भरपूर काही.
पैसा वसूल आहे? जास्त काय तुम्ही स्पेंड केलं वाटतंय? म्हणजे तुम्ही जास्त खर्च केला असं वाटतंय?
नाही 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 खर्च वगैरे काही जास्त केलेला नाही आहे, ती बजेटमध्ये झालेलं आहे माझ्या.
तुमच्या बजेटमध्ये झालंय. नक्कीच नक्की.
आणि मेन म्हणजे यांच मेन म्हणजे यांचे वर्कर्स खूप छान आहेत.
मोठ्या भावांना विचारून घेऊ आपण. Thank you so much.
काम करताना पूर्ण म्हणजे सपोर्ट करतात, सगळं सांगतात व्यवस्थित समजावून आणि त्यानंतर ते काम करतात.
नक्कीच, thank you so much. मोठे बंधू नमस्ते, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अ, आपल्या श्रीकृष्ण ॲक्सेसमध्ये फर्स्ट टाइम व्हिजिट केली लहान भावाचं ऐकून. तो गाडी घेतल्यानंतर ही फर्स्ट ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचे पंच फेसलिफ्ट मॉडेल आहे आणि असं वाटलं नाही की अ, जे शोरूममधनं जे आपल्याला ॲक्सेसरीज हव्यात त्याची जी कॉस्टिंग आणि ॲज कम्पेअर टू आपल्याला जे आपल्याला अ, दिले आपल्याला कोणी nitin chavan यांनी, खरंच it's worth for us and get it that. I was not believing before that visiting here, and it's a uh, really fantastic work, and they work with, uh, within uh, almost uh, four hours, properly work without any damaging your part, without any cutting any single wire also, and it looks like very beautiful, like a you got a premium uh, car from the showroom itself only.
sure,
That is a good work. And I guys, I will uh, re- really recommend this guy, uh, Nitin Chavan. Visit it here, whatever you required, b- get it from your side and customize your package also. They will provide you, uh, and it's a really absolute worth for you. Why we go for the showroom prices? Just get it here, and they are also giving the warranty also. And even when I ask L E D screen, just I will, will give example. They give me a four five example of the brand and whatever you need. Take it from your side. Nothing. They just ask you which one you brand like, and I choose this one. They're okay, no issues.
Varieties आहे म्हणजे.
That means they are providing variety as well. Nothing that package means that this is you have to get it.
Yes,
Doesn't matter that package. They also provide you varieties and get it that.
variety नक्की यायला पाहिजे मग लोक.
That's the thing. Jai Maharashtra guys. Thank you very much, Nitin.
धन्यवाद धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या विश्वासाने एवढ्या लांबून आलाय त्यासाठी माझ्याकडून एक गिफ्ट सुद्धा. दादा, हा car perfume, three pin charger, कोणताही मोबाईल डिव्हाइस चार्ज करू शकता आणि गाडी पुसण्यासाठी वापरू.
Thank you. Thank you so much.
धन्यवाद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, तुमच्याकडे पण टाटा पंच नवीन फेसलिफ्टेड आहे तर नक्कीच ही रील तुमच्यासाठी असणार आहे. खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड होईल. ह्या रीलला सेव्ह करा, शेअर करा आणि अशा व्हिडिओ करता मला फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.